EduMarathi चॅनलच्या व्ह्युअर्सना सप्रेम नमस्कार. तुम्ही जर जिल्हा परिषद शिक्षक असाल तर हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा तुमच्यासाठी ठरणार आहे, कारण की बऱ्याचदा असं दिसून आलं आहे की ज्या ज्यावेळी बदल्यांची गोष्ट येते त्यावेळी मात्र संवर्ग एक आणि दोन यातील शिक्षकांची संख्या अचानक झपाट्याने वाढायला लागते आणि नक्कीच यामध्ये काही गैरप्रकार आहे का याची शंका येण्यास सुरुवात होते. तर या संबंधीचाच व्हिडिओ यंदा आपल्याला बघायचा आहे. सध्या सर्वत्र जिल्हा परिषद शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या संदर्भातली चर्चा सुरू आहे, तसेच पोर्टल देखील सुरू झालेले आहे. तर ह्या बदली प्रक्रियेमध्ये सध्या संवर्ग एक आणि दोन बाबतीमध्ये कारवाई सुरू असतानाच आता मात्र जर गुरुजींनी जर यामध्ये काही बनावट गोष्टी केल्या तर त्यांना मात्र मोठ्या शिक्षेला सामोरं जावं लागू शकतं. अशा प्रकारचे निर्देश थेट शिक्षण विभागाने घेतलेले आहे. नक्कीच संपूर्ण अपडेट काय आहे, नेमक्या शिक्षण बदली शिक्षकांच्या बदलीमध्ये नेमके कोणते ट्विस्ट अँड टर्न्स येत आहेत, या सगळ्या गोष्टी आपल्याला आता या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघायच्या आहेत. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण बघा. जर हा व्हिडिओ तुम्ही यूट्यूब शॉर्ट्सला बघत असाल तर संपूर्ण लिंकला क्लिक करून हा व्हिडिओ अवश्य बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जिल्हा परिषद शाळावरील शिक्षकांच्या ऑनलाईन बदल्या दोन हजार तेवीसमध्ये झाल्या होत्या. तेव्हा काही शिक्षकांनी दिव्यांग व दुर्धर आजाराच्या प्रमाणपत्राच्या बाबतीत प्रशासनाची दिशाभूल करून बदली प्रक्रियेतून सूट वा लाभ मिळवला होता. त्याचप्रमाणे अन्यायग्रस्त शिक्षकांनी यावेळी तक्रार केल्यानंतर शंभर शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्राची मेडिकल बोर्डाकडून पडताळणी करण्यात आली असता एकवीस शिक्षकांवर यामध्ये ठपका ठेवण्यात आला होता. म्हणजे ह्या प्रकारचा बनावट प्रकार हा दोन हजार तेवीसमध्ये झाला होता. शंभर शिक्षकांच्या प्रमाणपत्राची तपासणी केल्यानंतर मात्र एकवीस जणांवर ठपका ठेवण्यात आला. या प्रकाराने शिक्षणविभाग आता सावध झालेला आहे, कारण की सध्या या संदर्भातल्या बदल्या सुरू आहेत. जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया दोन हजार पंचवीसला सुरुवात झाली आहे. संवर्ग एकमधून एक हजार अडोतीस तर संवर्ग दोनमधून एकशे तीन शिक्षकांनी बदली प्रक्रियेतून सूट व लाभ मिळावा यासाठी आवेदनपत्रे सादर केली आहे. सध्या आपण ही जी अपडेट बघतो आहोत ही धाराशिव जिल्ह्यासंदर्भातली आहे. एका जिल्ह्याचा आपण एक सॅम्पल साईज बघतो, ह्याच प्रकारची परिस्थिती सर्व ठिकाणी असणार आहे. तर या प्रक्रियेतून सूट मिळावी किंवा लाभ मिळावा यासाठी आवेदनपत्र सादर केली आहेत. यामध्ये सर्वाधिक दोनशे अठ्ठ्याऐंशी शिक्षक धाराशिव तालुक्यातील आहेत. दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या तुळजापूरमधील दोनशे चार तर तिसऱ्या स्थानावरील कळंबमधील एकशे साठ शिक्षकांचा यामध्ये समावेश आहे. एखाद्याही शिक्षकाने जाणीवपूर्वक खोटी वा दिशाभूल करणारी माहिती भरून लाभ घेतल्यास संबंधितास थेट निलंबनाचा तडाखा दिला जाणार आहे. सोबतच शिस्तभंगाच्या कारवाईचा बडगाही उगारला जाणार आहे, हे मात्र विशेष. मेडिकल बोर्डाने जिल्हा परिषदेच्या एकवीस शिक्षकांच्या दिव्यांग प्रमाणपत्रावर त्यावेळी ठपका ठेवल्यानंतर शिक्षणविभाग आता मात्र सावध झालेला आहे. यंदाच्या बदली प्रक्रियेसाठी संवर्ग एक आणि दोनमधून सुमारे एक हजार एकशे एक्केचाळीस जणांचे अर्ज आले आहेत. यापैकी एकाही शिक्षकाने दिव्यांग तसेच दोन शाळातील अंतराच्या प्रमाणा प्रमाणपत्राच्या बाबतीत दिशाभूल केल्याचे आढळल्यास संबंधितास थेट निलंबनाचा तडाखा दिला जाणार आहे, अशा प्रकारचे आदेश शिक्षणविभाग धाराशिव यांनी काढले आहेत. आता नेमकं संवर्ग एक आणि दोन हे काय आहे हे आपण जाणून घेऊया. संवर्ग एक मधून सूट वा लाभ घेणाऱ्या शिक्षकास दिव्यांगत्वाबाबतचे यू डी आय डी प्रमाणपत्र अर्जासोबत जोडणे बंधनकारक आहे. म्हणजे संवर्ग एक हा दिव्यांगांसाठी आहे, तर तुमचं त्यासाठी केंद्र शासनाकडे जे U D I D portal आहे त्यावर तुमचं प्रमाणपत्र व्हॅलिड असणं गरजेचं आहे. अर्जासह दिव्यांग प्रमाणपत्र संबंधित गटविकास अधिकारी, गट शिक्षण अधिकारी व तालुका आरोग्य आरोग्य अधिकारी यांची त्रिसदस्यीय समिती या प्रत्येक केसवर निर्णय घेणार आहे. त्याचप्रमाणे संवर्ग दोनसाठी आपण बघूया. संवर्ग दोन अंतर्गत अर्ज केलेल्या संबंधित शिक्षकांनी जोडीदाराच्या, म्हणजे जे पती पत्नी शिक्षक आहे त्यांच्या संदर्भात संवर्ग दोन येतो. शाळेपासून तीस किंवा यांच्या जोडीदाराच्या शाळेपासून तीस किलोमीटर अंतर असल्याबाबत सादर केलेल्या प्रमाणपत्राची पडताळणी गट शिक्षणाधिकारी यांच्याद्वारे तालुका स्तरावर करण्यात येईल. हे अंतर सर्वात नजीकच्या मार्ग मार्गाने गृहीत धरण्यात येईल. अंतराचा दाखला देण्यासाठी जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे कार्यकारी अभियंता हे सक्षम प्राधिकारी असतील. अशा प्रकारची यंत्रणा यंदाच्या वर्षी धाराशिव जिल्ह्यात आहे. त्याचप्रमाणे अशाच प्रकारची यंत्रणा अनेक जिल्ह्यांमध्ये राबवली जात असल्याचे दिसून येत आहे. नक्कीच जर गुरुजी लोकांनी जर ह्या वेळेस दिशाभूल केली तर मात्र महागात पडणार असल्याचे प्रशासनाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे. त्यामुळे कोणीही खोटी माहिती दाखवून लाभ घेण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन देखील सांगण्यात येत आहे आणि थोडंसं घबराटीचं वातावरण देखील यामुळे निर्माण झालेलं आहे. त्यामुळे नक्कीच अशाच विविध अशा शैक्षणिक आणि माहितीपर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही आतासुद्धा जर तुम्हाला वेळ असेल तर नक्कीच चॅनल लिस्टला व्हिजिट करा. तुमची जी आपल्या चॅनलची जी प्लेलिस्ट आहे त्याला व्हिजिट करा आणि आपले व्हिडिओज बघा. तुम्हाला नक्कीच काही ना काही तुमच्या कामाचे व्हिडिओ शंभर टक्के सापडतील याची मी हमी देतो. चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.